या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील का? घेते नाव आहे का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. बरं का मंडळी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय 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 नाव आहे? किसना. बरं झालं या मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव किसनाच होतं. काय योगायोग जुळून आलाय पा. घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी राहिले. पण आमच्या मामाने घोटाळा केला. मामा इकडे या तुम्ही, हे माझे मामा आहेत बरं का. मामाने घोटाळा केला लग्नात मंगलाष्टका म्हणण्याकरता ब्राह्मण काका कर्नाटकचं बोलवलं बरं का. त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकानं जे घोटाळा केला त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये मंगलाष्टका सुरू केली. मावशी माझा नवरदेवच पळून गेला, इकडं आला असं मला समजलं. चार दोन हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, पाठीमागं दिसतं गुड. ऋतिक, ऋतिक चल, ऋतिक टाळी. पाहिलं कसा ठेका धरतोय. या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची आहे. लग्न एवढं वराड जमलेलं आहे, नेमकं कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड कोणतं आणि नवरीकडचं वराड कोणतं. नवरदेवाकडून कोण कोणाला हातवर करा. नवरदेवाकडून एक दोन तीन साडेतीन साडेचार, साठच्या पुढं अर्ध केले ना, एवढेच आलेत का हो? तुम्ही काय पाकिस्तान आले का काय? चार जण माणसं कसं काय आणली सोबत? आता नवरीकडचं वराड हातवर करा. नवरीकडून बघा, याला म्हणायचं वराड. काय काय मावशाने दोन दोन हातवर केलेत पहा.
आपली जागा भरून काढण्यासाठी. काय काय मावशीने दोन दोन हात वर केले, त्यांना वाटलं हात दोन वर केल्यानंतर जेवणाकरता दोन ताटं भेटतेत की काय, पण मावशी हात जरी दोन वर केले असले तरी जेवणाकरता एकच ताट भेटणार याची काळजी करायची, काळजी घ्यायची. पहिल्यांदा ज्यांनी हात वर केले समजायचं वर पक्षाचे होते, नंतर ज्यांनी हात वर केले ते वधू पक्षाचे होते, ज्यांनी हातच वर केलं नाही समजायचं अपक्षाचे होते. आता यानंतर लग्नाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम मी माझ्या मामांचा परिचय करून देते. दोन्ही मामा, नवरदेव तुम्ही रिवर्स टाका, मामा तुम्ही फर्स्ट टाका, तिकडं करा इंडिकेटर. हे दिस इज नवरीचे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. परत एकदा पळत करून दे, दिस इज नवरीचे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. तुम्ही म्हणता नवरी चांगली इंग्लिश बोलती, मावशी माझी चांगली शाळा झालेली, मी शाळा लय शिकली बरं का, येलेल होऊन बिलबिल झाली. हो, आणखीन जर दहा पाच वर्ष शाळात गेली असती तर नक्कीच बालवाडी पास झाली असती. पण आमचे मामा म्हणले तायडे नको, मास्तराचं शाळाचं वाटोळ करू, म्हणून नाच सोडून दिला बरं का. मामांचा परिचय करून देते. मामा तुमचा ट्रॅक्टर का बँकेत नेला काय? नाही ना, मग फ्रेश राहा. सर्वप्रथम मी माझ्या मामांचा परिचय करून देते. हे माझे मामा आहेत बरं का, बरं का, हे माझे मामा, दिस इज माझं मामा. हे राहायला सध्या भारतात नसतात, अमेरिकेला असतात.
काय करतात?
अमेरिकेला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हो तिकडं खूप, हो ना मामा? हां, तुम्ही फक्त हो म्हणायचं, बाकीचं मी सांभाळेन. मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय?
तिकडे की नाही मामा, बरं का, तिकडे की नाही मामा चपला सांजायला असतात. हो, पण भाजीसाठी एवढं लांबून या ठिकाणी मामाला धन्यवाद. या ठिकाणी या मामांचा परिचय करून देते. हे नवरदेवाचे मामा, हे सध्या राहायला दुबईला असतात.
काय करते?
हो ना मामा? हां, नाही दुबईला. हां, मामांची तिकडे स्वतःची कंपनी आहे.
काय?
हो, तुम्ही मामांच्या कपड्यावर जाऊ नका, हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. हो, मामा तिकडे दुबईला बरं का, तिकडं मामांचा खूप मोठा व्यवसाय आहे, खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
तिकडे मामा केसव फुगे विकायला असतात. पण लग्नासाठी दोन्ही मामांनी विमान बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत पोहोचले. म्हणून दोन्ही मामासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी नवरदेवाचा परिचय करणं गरजेचं आहे. तुम्ही पुढे या. हे का हे आमचे होणारे हे हे म्हणजे कोण तर ते, ते म्हणजे कोण तर हे मनातली मनातले खुश आहेत ते, ते तोंडावर दाखवत नाहीत, ऍक्टिंग करतात ते नाराज असल्याची, पण मनातली मनात खुश आहेत. त्यांना वाटलं आता पहिलं झालं ना तुमचं, किती झालेत? एक द्या टाळी, माझे दोन झालेत. जोडा जमला पाहिजे. <laughs> या ठिकाणी यांचा परिचय करून देत. हे आमचे हे बरं का होणारे मिस्टर माझे, राहायला सध्या हाँगकाँगला असतात.
काय करते?
हो, तिकडं त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे, तिकडे की नाही हे म्हशी सांभाळायला असतात. पण मुलगा आपल्या पायावर उभा असल्यामुळं मी पटकन लग्नाला हो म्हणून टाकले. कारण हो आजकाल हो शेतीला खूप मार्केट आहे बरं का. हो, कारण मुली म्हणतात लग्न करण्यासाठी, मुलीची आई म्हणती आमच्या मुलीला असा मुलगा पाहिजे, मुलगा नोकरीला असला पाहिजे, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, परमनंट असला पाहिजे, एक लाख रुपये पगार असला पाहिजे, घरात खाणारे आईबाप नसले पाहिजे, फक्त पोरगे एकलंच असलं पाहिजे, त्याला शंभर एकर जमीन असली पाहिजे, आमची पोरगी रानात कामाला नाही गेली पाहिजे. असा आजच्या नवरदेवाच्या आईच्या आणि नवरदेवाच्या वडिलाच्या अटी आहेत. पण जगात जर सर्वात श्रीमंत कोण असेल तर माझा शेतकरी राजा दादा. हो, म्हणून शेतकऱ्यांना डोळे झाकून मुली द्या, कारण शेतकऱ्याचा एकच असा माणूस आहे की ज्याला राजा नावाची पदवी, बळीराजा, शेतकरी राजा. दादा नोकरीवाला किती मोठा नोकरदार असू द्या, शेवटी नोकर तो नोकरच. म्हणून माझा बळीराजा यांच्यासाठी मी लवकर लग्नाला पटकन हो म्हणून टाकली. पाठीमागं अक्षता पोहोचले का? इकडं पाठीमागं अक्षता आले का? उभं राहिलेले इकडं पाठीमागं नसल्या आल्या तर कोणी चपलां दगड फेकून मारू नका, आणि मारल्या चपला फेकून तर नव्या नव्या मारा म्हणजे आम्हाला घालायला कामाला येतील. चला ब्राह्मण काका चला लवकर.
अरे ना शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धिदो बल्लाळो मुरुडो विनायकमहो चिंतामणी तेउरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वर ओझनो ग्रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान, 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 सावधान, सावधान.
कृपया सर्व शांततेनं, कृपया सर्वांनी खाली बसा. कृपया सर्वांनी खाली बसा.
हर घाला.
दोन्ही मामा लग्नाला दुरून आल्याबद्दल दोन्ही मामाचं या ठिकाणी स्वागत केलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. मामा बरं वाटत असं नाही ह्या वयात हराले. दोन्ही मामा खाली बसा. आता या ठिकाणी लग्न सोहळा पार पडलेला आहे. नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लग्न झाल्याच्या नंतर नाव घेण्याचा कार्यक्रम. नवरदेव तुम्ही इकडे उजव्या हाताला या. नाही लय चिकटू नका, थोडा मागच ठेवा, अंतर असू दे. आणखीन सात फेरे झालेले नाहीत. <laughs> हा ना, त्यांना आदत मदत आठवण करून द्यावं लागती, विसरतात ते, दुसरं काय नाही. या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील का? घेते नाव आहे का? देवळी देवळी देवळीत होती खिसणी. बरं का मंडळी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय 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 नाव आहे? किसना. बरं झालं या मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव किसनाच होतं. काय योगा जुळून आलाय पा. घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे कृष्णाराव बसले संडासला, डुकरनं दिली ढोसणी.
सासू बसले आईस पैस, माधुरी माझ्या नवऱ्याची म्हैस.
काय म्हणली माधुरी माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखं, बहिणीसारखं, वडिलासारखं, भावासारखं? खरं सांगत दादा, म्हशीसारखी दिसते का मावशी? म्हशीसारखी दिसते मी? कोण म्हणलं? कर तुझ्या रानात काय चरायला आलती वर? खुशाल हो म्हणतोय. कशी दिसते मी? कशी दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही हिरो होंडा? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही एम जी हेक्टर? आणि हे बघा बघा ना आमचं बिना टालीचं ट्रॅक्टर. वाकडा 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 वाकडा. हो, खुशाल मलाच म्हैस म्हणतात. जायचंय. काय म्हटले मला गवळ्याची म्हैस? मावशी मी पण यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते का? आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुकवत, रुकवदात होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे किसनराव पाकालीचा मा रेडा. आता फेटून फटात देवाचं नाव घेते बरं, देवाचं नाव घेते, देवाचा कार्यक्रम चालू आहे बरं का. <clears throat> आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाली आसपास साधू संताची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात वाहिला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का. हो कॅडबरी कॅडबरी भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या किसनरावांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. अहे हळदली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
ये चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
आहो हो हो हो. एकदा नवरदेवासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. बसा खाली बसा.